नमस्कार मित्रांनो मित्रांनो पाहूयात लक्ष्मी निवास मालिकेतील व्यंकीची खरी कहाणी. व्यंकी यांचं खरं नाव आहे महेश फाळके. हे मराठी चित्रपट आणि टी व्ही शोमधील सर्वात प्रसिद्ध व्यक्तिमत्वांपैकी एक आहेत. गेल्या काही वर्षांपासून ते मराठी चित्रपटसृष्टीत त्यांची महत्त्व योगदान देत आहेत. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत ते लोकप्रिय आणि त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. महेश यांनी दोन हजार एकमध्ये पदार्पण केले आणि त्यांचा मनोरंजन क्षेत्रातील प्रवास संत तुकाराम चित्रपटाने सुरू झाला. तेव्हापासून ते पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये दिसले आहेत. रात्री खेळ चाले, मुंगला आणि माझी तुझी जीवदम हे त्यांचे काही उल्लेखनीय प्रकल्प. अभिनयाव्यतिरिक्त महेश फाळके यांनी आई तुझे सलाम, आम्ही सातपुते आणि अतुल्य या दूरचित्रवाणी मालिकांमध्ये देखील काम केलं आहे. तसंच त्यांचं विठू माऊली मालिकेतील कली हे पात्र खूप लोकप्रिय ठरलं आहे. महेश यांच्या समर्पण आणि प्रतिभेने त्यांना चांगली प्रसिद्धी आणि अनेक पुरस्कार मिळवून दिले आहेत. जसे की मुंगला मधील अभिनयासाठी दोन हजार सोळामध्ये महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार आणि दोन हजार वीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा झी मराठी पुरस्कार यासाठी मिळाला आहे. त्यांच्या पत्नीचे नाव अभिनेत्री सुनीता फाळके आहे. त्यांना दोन मुलं देखील आहेत. मराठी मनोरंजन उद्योगातील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानामुळे त्यांना प्रसिद्धी मिळाली आणि त्यांचे कार्य आजही अनेकांना प्रेरणा देत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवास मालिकेतील व्यंकीची भूमिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.